नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहे श्रावण स्पेशल राजगिऱ्याची भाजी. की पावसाळ्यात खूप छान अशा भाज्या येतात बाजारात विकायला, त्यात ती राजगिऱ्याची भाजी पण बाजारात विकायला येते पावसाळ्यात. आणि श्रावण महिन्यात पावसाळ्यात ज्या भाज्या बाजारात विकायला येतात ना त्या तर आपण खाल्ल्याच पाहिजे, आपल्या शरीरासाठी पण चांगलं असतं, नाही ना पिल्लू?
हा,
ही काढा तोंडातून काढा चला. तर आता आपण ही भाजी बनवणार आहोत. तर रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा मेन आणि कमेंट करा.
मेन गेले हा कमेंट पण करा, म्हणजे मला समजणार कसं की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही.
हम्म.
जर तुम्ही कमेंट करून सांगितलं आवडत असेल तरी पण कमेंट करा, नसेल आवडत तरी पण कमेंट करा, असं काही समजेल तरी की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही.
म्हणजे आम्हाला समजेल तरी.
हे कमेंट केली तरच मला समजेल ना.
तर चला मग सुरुवात करूया रेसिपीची.
तर मग मी रेसिपीला सुरुवात करूया. आणि गेले चार वर्ष झालं मी रेसिपीचा चॅनल चालू केलेला आहे, पण चॅनल आपला काय म्हणजे व्ह्यूजच येत नाहीत व्हिडिओला जास्त, कारण की ज्या कमीत कमी दहा हजार तर व्ह्यूज आले पाहिजे ना.
हा. हम्म.
तर आपण एवढी मेहनत करतोय चार वर्षापासून.
हा. हा.
तर गेले दोन वर्ष तर कंटिन्यू व्हिडिओ बनवते मी, म्हणजे जसं मला टाइम भेटेल तसं मी रेसिपीचे व्हिडिओ बनवते मोठे, आणि शॉर्ट व्हिडिओज तर रोजच असतात माझे रेसिपीचे.
हम्म. हा.
तर तुम्ही नक्की थोडा सपोर्ट करा आणि <laughs> जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला.
हा.
<laughs> हां चला रेसिपीला सुरुवात करूया.
चल सुरुवात करूया मग.
आणि बघा अजून किंजूचा आवरायचा आहे मला.
आणि हे बघा मस्त भाजी आहे, एक मस्त एक नंबर.
चला आता उत्तर खाली, उतर खाली चल.
बाजारात आम्ही भाजी आणली, निवडलेली आहे. आणि अजून साहित्य काय घेतले ते सांग मम्मी.
हा हे बघा, मी चार पाच पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, त्यांना अशा टेचून घेतल्यात. हिरवी मिरची घेतल्या चार आणि एक कांदा घेतलाय.
हम्म. ओके.
जर तुम्ही श्रावण महिन्यात जर कांदा लसूण खात नसाल ना तर तुम्ही नका टाकू, फक्त त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली तरी पण चालेल.
हा, आणि जिरं, मोहरीची फोडणी अशी.
हा जिरं मोहरीची थोडीशी हळद अशी जर फोडणी दिली तरी पण भाजी छान होते. तर आता मी आता आम्हाला असेच घरात बनव खाण्यासाठी बनवते, पण शाकाहारीच आहे ना.
हा, म्हणजे शाकाहारी आहे ना, काही काही लोक खातात कांदा लसूण.
हा काय काय लोक खातात कांदा लसूण, कारण की शाकाहारी झालं ना, नॉनव्हेज तर नाही ना.
होय.
तर अशा पालेभाज्या तर कशा अशा ही राजगिऱ्याची भाजी ना फक्त पावसाळ्यातच येते आणि खूप चांगली असते शरीरासाठी.
आणि खूप चांगली असते आपल्या शरीरासाठी. हम्म.
मग चला रेसिपीला सुरुवात करूया.
फोडणी देऊया.
चला आमची किंजू बघा कशी
चला फायनली सुरुवात करू.
चला तर सुरुवात करू. किंजू रडत होती ना, मग तिला जरा शांत केलं.
हा.
मग आता मी रेसिपी बनवायला आता सुरुवात करते.
हम्म.
तर मी भाजी चांगली स्वच्छ नीट करून घेतलेली आहे बघा अशी. तर आता आपण ना ही भाजी स्वच्छ धुवून घेऊया.
तर आपण काय करायचं, भाजी बनवायच्या अगोदर पाच दहा मिनिटांना आपण पाण्यात ठेवायची, कारण की माती लागलेली असते ना भाजीला, आणि पावसाळ्यात कसं खूप माती लागलेली असते भाज्यांना.
ओके. हा.
मग पाच दहा मिनिटं आपण पाणी टाकून भिजत ठेवायची, म्हणजे सगळी माती लागलेली असते ना भाज्यांना, ती सगळी खाली बसते. तुम्हाला मी दाखवतेच आता. तर बघा मी पाच मिनिटं अशी भिजत ठेवली होती भाजी पाण्यामध्ये. तर तुम्हाला मी दाखवते खाली बघा किती माती बसली आहे.
बापरे, खूपच माती.
ही स्टेप करायला अजिबात विसरायची नाही आपण.
हो, इम्पॉर्टंट स्टेप आहे.
हे बघा, इम्पॉर्टंट स्टेप आहे ही. तर तुम्हाला मी दाखवते भाजी, बघा दाखव किती माती खाली बसली आहे ना.
खूपच.
तर अजून एका पाण्यात चांगलं दोन तीन पाण्याने स्वच्छ भाजी आपण धुवाय धुवून घ्यायची. किती माती खाली बसली आहे ना.
बघू शकता तुम्ही माती केवढी आहे. असं दोन तीन वेळा धुवून घ्या, म्हणजे ना भाजीमधलं सगळं ना माती जाईल.
हा, माती जाईल.
आणि असं बोलतात पाऊस आलेला आहे.
रोज पाऊस येतो.
चला, तर भाजी धुवून घेतली मम्मीनी.
हा, हे बघा मी चांगली दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली या भाजी.
आता ह्याला काय करायचं,
आता आपण ही भाजी शिजवून घेऊया. चला शिजवून घेऊया. तर आता ही भाजी आपण पाच सात मिनिटं आपण शिजवून घेऊया.
मस्तपैकी.
भाजी काय लगेच पाच मिनिटात पाच मिनिटातच शिजते ही भाजी, जास्त काही वेळ लागत नाही.
हो
आणि राजगिऱ्याची भाजी बनवायला अगदी दहा बारा मिनिटं लागतात, जरा पण टाइम लागत नाही.
हो हा, आणि खूप इझी आहे आणि
हो, आणि खूप सोपी रेसिपी आहे.
हा, आणि आपल्या मुलांसाठी चांगली, कारण शरीरासाठी खूप हेल्दी आहे ते.
आणि हो,
आणि खाल्लं पाहिजे म्हणजे असं भाज्या
खाल्लं पाहिजे. आणि लहान मुलांसाठी पण चांगली आहे.
त्यांच्या टिफिनला किंवा रात्रीच्या जेवणासाठी बेस्ट आहे.
टिफिनला तुम्ही बनवून देऊ शकता. हो, बेस्ट आहे. तर बघा आपण बघूया आता भाजी शिजली का. आणि बघा भाजी छान शिजली आहे. आपल्याला जास्त पण गाळा शिजवायची नाही. हे बघा मस्त शिजली भाजी.
ओके.
आता मी भाजी काढून घेते. तर बघा आता भाजी शिजली आणि आपण थंड पाण्यात जरा भाजी ठेवायची बघा.
हा,
अशी थंड करून घ्यायची भाजी सगळी थंड पाण्यात टाकून, म्हणजे नळाचंच पाणी घ्यायचं आणि ही भाजी चांगली पिळून घ्यायची बघा. ह्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं, छान पिळून घ्यायचे.
नंतर मग ह्याला चिरून घ्यायचं भाजीला.
हा, ह्याला का चिरून घ्यायची जरा, कारण की मी आपण लांबडी लांबडी देठ तोडलेत ना त्याची, जेवढी कवळी देठ आहेत ना तेवढी घेतलेली आहेत.
हा, ग्रीन ग्रीन पाणी.
हा, तर बघा आता ही पिळून घेतली आहे. आता मी जरा कापून घेते, कारण की लांबडी लांबडी देठ आहेत ना त्याची.
ची भाजी निवडून निवडून बोलते <laughs> चिरून झाली.
<laughs> शिजून झाली या.
आणि बघ केवढीशी झाली आता.
आणि बघा शिजून किती थोडी झाली. एवढी मोठी पेंडी होती त्याची एवढी झाली शिजून बघा.
कापमध्ये. हा. हम्म. तर आता आपण फोडणी देऊया.
आता आपण फोडणी देऊया. आता ही थोडी सुटी सुटी अशी करून घेऊया.
हम्म.
तर बघा कढई आता गरम झाली, मी त्याच्यामध्ये तेल टाकते. आता मी एकच चम्मच तेल टाकते कारण की भाजी थोडीच आहे ना,
हम्म.
एक चम्मच पुरेसा आहे त्याच्यात.
हो चल.
कांदा, मिरची, लसूण आपण घेतलेला आहे ना कापून, ते सर्व एकदमच टाकायचं आपण भाजीमध्ये.
आणि सांभाळून लय उडत.
हा उडत. आणि आता हे छान आपण भाजून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया.
म्हणजे झालंच आता काम.
हम्म झालं, फोडणी दिली की दहा मिनिटाचंच काम आहे भाजी बनवण्याचं.
<laughs> एकदम दहा मिनिटाचं काम आहे हे भाजी बनवण्याचं. हॅलो जरा त्याला. हा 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 चल.
तर आता बघा छान भाजून झाले सर्व कांदा, लसूण आणि मिरची.
हम्म.
आता आपण ही भाजी त्याच्यामध्ये टाकूया.
वाव. आणि आता एकदम ह्याला चांगलं हलवून.
हा आता आपण हलवून घेऊया.
वा,
वा मस्त वास येतोय ना,
लय भारी वास येतोय.
आहे ना एकदम झटपट रेसिपी.
हम्म.
आता ह्याला मी छान हलवून घेतलंय आणि अगदी मी दोन मिनिटासाठी याच्यावर झाकण मारते बघा, अगदी दोन मिनिटासाठी, कारण की ती आपण ते मसाले सर्व त्याला लागलं पाहिजे ना भाजीला.
हा.
भाजी चांगली त्याच्यामध्ये दोन मिनिटं चांगली फ्राय झाली ना आणखीन छान चव लागते भाजीला. तर बघा दोन मिनिटं झालेत, आता आपण भाजी बघूया. हा
आहा, मस्तच.
काय मस्त पकड नाही बाजूला. अगं पकड, ज्यावेळी पकड शोधल ना त्या वेळी कधीच गावत नाही मला चटकन.
बापरे गाईज.
बघा आता आपण छान हलवून घेऊया भाजी.
हा.
आता भाजी आपली बनवून तयार आहे.
<laughs>
<laughs> हाताला भाजलं बाई.
हो, पण भाजी बनवून तयार आहे.
हो
चला सर्व करूया.
चला आता आपण सर्व करूया.
येस. आणि आता बारी आहे आपल्या भाजीची.
आता भाजी वाढ.
हा,
मोठं ताट घ्यायला पाहिजे होतं ना ग, चांगलं
नाही पण असं छान दिसते असं. मम्मीला नेहमी डबल थॉट्स येत राहतात, <laughs> पण हे छान दिसते, मला तर खूप आवडते.
नाही चांगलं दिसतंय का नाही. तर बघा आपली भाजी बनवून तयार आहे. भाजी, चपाती आणि काकडी मस्त आहे ना, आपल्या शरीरासाठी पण चांगलं आहे.
हो.
आणि या श्रावण महिन्यात अशाच पालेभाज्या खा आणि निरोगी राहा. आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा गाईज.
हम्म हो.
आणि अशाच भेटत राहू आपण नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.
तर अजून एक आम्हाला सांगायचं होतं, आमचा ना ब्लॉगचा चॅनल आहे आणि आमचा इंस्टाग्राम पण आहे, प्लीज चेक करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल ना मम्मी?
हम्म. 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 हो हो हो. आणि अशाच श्रावण महिन्यात ज्या भाज्या विकाय येतात बाजारात त्या भाज्याच्या रेसिपी मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्या चॅनलवर दाखवेल. तर तुम्ही पण सांगा मला तुम्हाला रेसिपी कोणत्या भाजीची हवी आहे, ती मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तशी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवेल.
सांगा हो बनवा
आणि आणि हां <laughs> तेच ना.
आणि प्रतिसाद द्या चांगला अजून आणि काय. <laughs> चला तर मग बाय.
बाय.